धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा, धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा.
राज्यातील कंत्राटदारांची चाळीस हजार कोटींची प्रलंबित देयक शासनानं तातडीनं द्यावी, या मागणीसाठी धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी करण्यात आली. शासनाने देयक त्वरित न दिल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
सेक्रेटरी, धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन. आमच्या पाच प्रमुख मागण्यांसाठी आम्हा आज इथे जमा झालो आहे. शासनाचे महाराष्ट्रभर जवळपास चाळीस हजार कोटीची बिलं थकीत आहेत. शासन आम्हाला बिलं देत नाही, त्याच्यासाठी आता काम बंद आंदोलन आम्ही करणार आहोत. नंबर दोन, शंभर टक्के तरतूद असल्याशिवाय कामे काढूच नये. नंबर तीन, मजूर संस्थेला, सुशिक्षित बेरोजगार संस्थेला आणि ओपन ठेकेदारांना तेहतीस तेहतीस चौतीस याप्रमाणे कामे वाटप झाली पाहिजे. चौथं, कामावर अनेक जण दमदाटे करतात, त्यासाठी शासनाकडनं आम्हाला प्रोटेक्शन असायलाच पाहिजे. अशा पाच प्रमुख मागण्यांसाठी आज आम्ही इथे शासनाला निवेदन देण्यासाठी आलो आहे आणि हे महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. प्रत्येक जिल्ह्यात हे कलेक्टर ओ ए सी बिल्डिंगला देऊन काम करतायत आणि सर्व मीडिया बी आमचा चांगले प्रतिसाद देतो, त्याबद्दल सर्व मीडियावाल्यांचे बी आम्ही धन्यवाद मानतो. आणि जर अशा आमच्या मागण्या मंद मिळा मंजूर झाल्या नाही तर यापुढे काम बंद आंदोलन चालू होऊन जाईल.
शासनाकडून घेण्यात आलेल्या ऑनलाईन बैठकीत कोणतंही ठोस आश्वासन आणि कृती न झाल्यानं तीस सप्टेंबर पासून राज्यातील सर्व विभागाकडील कंत्राटदार आणि विकास कामे केलेल्या विकासांच्या कामांची प्रलंबित चाळीस हजार कोटींची देयकं तातडीनं देण्यात यावी. सरकारी कामं मंजूर करताना त्या शंभर टक्के तरतूद असल्याशिवाय मंजूर करू नये. राज्यातील सर्व विभागाकडील कामांची विभागणी सुशिक्षित बेरोजगार अभियंता, मजूर संस्था, ओपन कंत्राटदार शासन निर्णयानुसार तेहतीस तेहतीस चौतीस व्हावी. राज्यातील छोट्या कामांचे एकत्रीकरण करू नये व मोठ्या निविदा नियमबाह्य पद्धतीनं काढू नये. राज्यातील कंत्राटदार आणि विकास कामांना सरकारी कामं करत असताना संरक्षण कायदा मंजूर करावा यांसह विविध मागण्यांसंदर्भात धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष संदीप महाले, सेक्रेटरी प्रकाश पांडव यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.